सकाळी सकाळी लवकर उठून मस्त बाप्पांची आरती केलेली आहे, कारण आम्हाला कुठेतरी जायचं होतं. तसं तर फिरण्याचा प्लॅन चालू होता, पण पप्पांकडून जास्त वेळ उभं राहिलं जात नाही, म्हणून आम्ही डिसाईड केलं की चला त्यांना दोघांनाही माझ्या मामाच्या घरी घेऊन जाऊया. म्हणजे माझ्या मम्मीची भावासोबत आणि आईसोबत जी आहे ती भेट होईल. तर माझ्या मामाची ही क्यूट अशी पोरगी आहे, जिला मी पियाचे काही एक दोन ड्रेस आणलेले होते, ते तिला घालून दाखवत होती आणि तिला खूप जास्त आवडले. बाय the way, माझा मामा तळेगावला राहतो, सो आम्हाला काही जास्त वेळ लागत नाही इकडे यायला. आणि इकडे आजी मामी त्यांची जी होती ती मस्त स्वयंपाकाची तयारी चाललेली होती. आई आल्यापासून माझी खूप मज्जा आहे, म्हणजे मम्मी मला घरी पण काम करू देत नाही, तीच स्वयंपाक बनवते आणि इकडे तर मामी असल्यामुळे मला ते काम करूच देत नाही. सो तिकडे आम्ही मस्त जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही घरी येण्यासाठी निघालो होतो. सायंकाळी पोचलो होतो आम्ही आणि हे थोडाफार सामान आईने जो होता तो आणलेला होता, कालच्या दिवशी काही ठेवायला जमलं नाही, तो थोडाफार रचला मी. आणि त्यानंतर सायंकाळी बाप्पांची मस्त अशी आरती केली. आणि आज पण मला रात्री स्वयंपाक बनवण्याचं टेन्शन नाही, कारण आमच्या सोसायटीमध्ये पण जे आहे ते जेवण आहे गणपती बाप्पांचं आणि आता पण मला स्वयंपाक बनवण्याचं टेन्शन नाही आहे. सो मस्त इथे तयारी करते आणि छान जेवायला चाललोय. चला तर मग आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.